नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n_kitchenमध्ये. आता येणारा सण म्हणजे चैत्र शुद्ध Gudipadva, म्हणजेच मराठी नवीन वर्ष. आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपण उभारतो ती विजयाची गुढी आणि त्या गुढीला लागणारा मानाचा नैवेद्य म्हणजे साखरेची माळ किंवा साखरेची गाठी. तर ह्या वर्षी आपल्या घरासमोरच्या गुढीला बाजारातून आणलेला नैवेद्य न दाखवता घरीच बनवा साखरेची माळ आणि नैवेद्य दाखवा. आणि ही साखरेची गाठी बनवण्यासाठी साहित्यही अगदी जेमतेम लागतं आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये एकदम छान सुबक आणि आकर्षक अशी गाठी बनवून होते. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गाठी गोल होण्यासाठी इथे मी आप्पे पात्र यूज केलं आहे आणि ह्या आप्पे पात्राला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा पाक टाकतो तर तो खाली चिकटला जात नाही आणि गाठी जी आहे ती अलगद निघाली जाते. त्यानंतर धागा घ्यायचा, तो थोडासा ओला करायचा आणि हा असा व्यवस्थित सगळ्या वाट्यांमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आता पाक बनवण्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आणि पाक जो आहे तो मंद आचेवर 7 ते 8 मिनिट होईपर्यंत उकळवून घेतला. असा पाक उकळायला लागला की मग तो चेक करायचा की तो आपला पाक जो आहे तो व्यवस्थित झाला आहे की नाही. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि 2-3 थेंब पाकाचे टाकायचे. तर पाक हा असा पसरला नाही पाहिजे, त्याची अलगद अशी गोळी तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपला जो पाक आहे तो परफेक्ट बनलेला आहे. आता पाक बनला की त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं, पण त्याच्या अगोदर गॅस बंद करायचा आणि मग तूप घालायचं आणि नंतर मग आवडीप्रमाणे कलर घालायचा. इथे मी ऑरेंज फूड कलर वापरला आहे, त्याचे 5-6 ड्रॉप टाकायचे, मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते आप्पे पात्रामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे सगळे याच्यामध्ये व्यवस्थित ओतून घ्यायचं, एकसारख्या प्रमाणात ठेवायचं, म्हणजे गाठीचा जो आकार आहे तो एकसारखा येईल. आणि ही थंड होण्यासाठी साधारणतः 5 ते 10 मिनिटांमध्ये थंड होते आणि थंड झाली की मग दोन्ही साईडचे धागे असे पकडायचे आणि वरती उचलायचे, गाठी अलगद निघते. आणि बघू शकता ही किती छान सुंदर अशी गाठी तयार झाली आहे. तर तुम्हीही करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.